ग्रामीण भागात डान्सबार छम्मा छम्मा चालूच आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना देणार तक्रारी निवेदन. ग्रामीण भागात डान्सबार छम्मा छम्मा चालूच आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना देणार तक्रारी निवेदन. Satyavijay News जनसेवा ही ईश्वरसेवा या संस्थेतर्फे देणार लेखी तक्रारी अर्ज. काही युवक सुशिक्षित शिक्षण घेणारे युवक आणि काही व्यापारी व शेतकरी डान्स बार ऑर्केस्ट्रा नावाखाली चालवणारे डान्स बार छम्मा छम्मा हे पैसे उधळ होत असल्याने मोठ्या प्रमाणात घरं यांची उद्ध्वस्त होत आहे. युवकांना इकडे आकर्षित केले जात आहे. युवक इकडे युवक इकडे जाऊन बर्बाद होत आहेत. पैसे गोळा करणारे पार्टी मोठी जबरदस्त राजकारणी लोकांचे आशीर्वाद व राजकारणात काही लोक असल्यामुळे तसेच काही पोलिसांचे आशीर्वाद असल्यामुळे हे सर्व गोष्टी घडत आहेत. यांच्या घर भरून घेण्यासाठी दुसऱ्याच्या घराला काडी लावण्याचे काम असे लोक स्वतःला लई मोठे बिझनेसमॅन किंवा लई मोठ्या राजकारणी समजून घेतात. त्यांना एक कळालं पाहिजे, मेल्यावर सोबत काहीच येत नाही. ना पैसा येणार, ना बंगला येणार, ना गाडी येणार, ना शेती येणार, ना बँक बॅलन्स येणार, काहीच येणार नाही. लोकांची घरे जाळू नका, लोकांच्या घराला काडी लावू नका, तुम्ही मरताना किडे पडून मरणार अशी वागणूक करू नका. हे सर्व गोष्टी ज्यांचे घर उद्ध्वस्त होत आहे त्यांच्या घराचे लोक असे श्राप देत आहेत आणि अशा पद्धतीने शब्द व्यक्त करत आहेत. त्यांचा आत्मा तळतळाट होत आहे. फक्त त्यांचे घर उद्ध्वस्त होत असल्यामुळे असे शब्द त्यांच्या तोंडातून निघत आहे. असे अनेक घराचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. यामुळे बार ऑर्केस्ट्रा नावाने चालवणाऱ्या मालकांना एक विनंती, युवकांना तिकडे येऊ देऊ नका, शेतकऱ्यांना तिकडे येऊ देऊ नका, व्यापाऱ्यांना तिकडे येऊ देऊ नका. तुमच्या जवळच्या व्यक्तींना घेऊन टाइमपास करावे असे नागरिक व्यक्त करत आहेत. नम्र विनंती. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.